छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजितदादा पवार यांचा अजितदादा पवार तो मागे बनव धन्यवाद कारण थोडेच मिनटं भाषण करायचं आहे पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत तटकरे साहेबांच्या मार्फत मी आपली सर्वांची पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो कारण जवळजवळ याही पेक्षा बाहेर तिप्पट गर्दी जपलेली आहे आणि आम्ही आपली सर्वांची इथं सोय करू शकलो नाही त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत इतका प्रचंड विराट मेळावा होईल अशी कल्पना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना नव्हती कारण फार मोठा पाऊस ज्यावेळा आम्ही नियोजन केलं होतं त्यावेळा आम्ही आम्ही मनामध्ये विचार आणलेला होता बंधू भगिनीनो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना स्वाभिमानाच्या प्रश्नावर सव्वीस वर्षापूर्वी झाली मी अधिक वेळ घेणार नाही मी एक दोन तीन मुद्दे मांडून ज्यांच्या भाषणाची आपण वाट पाहतात त्या अजितदादानी प्रफुलबाईंना मी वेळ देणार आहे पण सव्वीस वर्षापूर्वी आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्यानंतर अनेक चढ उतार आपण सर्वांनी पाहिलेले आहेत दोन जुलै दोन हजार तेवीसला अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही राजकीय भूमिका बदलली बंधू अनेकांच्या भोळावाया उंचावल्या कदाचित सत्तेमध्ये जाण्यासाठी स्वतःला बचाव करण्यासाठी मंडळी जात आहेत अशा प्रकारचा अने अनेक गैरसमज करण्याचा प्रयत्न अनेकांनी केला बंधू वगैरे आमच्या विचारसरणीमध्ये कोणताही फरक झाला नव्हता पहिल्यांदा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस एक संघ असताना पुलो ज्याला काढलेलं होतं त्यावेळा सुद्धा आम्ही भारतीय जनता पक्षावर गेलेलो होतो त्यानंतर सुद्धा भारतीय जनता पक्षाला बाहेरून अनेक वेळा आम्ही पाठिंबा दिलेला होता याही वेळा आम्ही भारतीय जनता पक्षाला युतीला पाठिंबा दिला आम्ही आमचं जे शाहू फुले आंबेडकर आणि शिवाजी महाराजांचे विचार आहेत ते सोडलेले नाहीत आणि म्हणून मी सांगू इच्छितो लोकसभेत ज्या पद्धतीने नेट करण्याचा प्रयत्न झाला आपल्या देशाचं संविधान बदलणार या संविधानाच्या प्रश्नावर अनेक समाजामध्ये गैरसमज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी पुरोगामी विचार सोडलेला नाही दलित ओबीसी आणि अल्पसंख्याकांचा खरा जर कोण मित्र असेल तर अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच म्हणून काम करेल अशा प्रकारचं आश्वासन या निमित्ताने सर्व आम नेते आमचे देतील पंधर लोकसभेच्या निवडणुकीत आपला थोडासा कमी मात्र आपल्याला मिळाली सतरा जागा फक्त युतीच्या आल्या एकतीस जागा महाविकास आघाडीच्या आल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय होईल याची सगळ्यांना भीती होती महाविकास आघाडीचे नेते मतमोजणीच्या अंत्य दिवशी एकत्र जमले त्यांनी आपली सत्ता येणार आहे खात्री वाटून घेतली मुख्यमंत्री कुणी व्हायचं ठरवलं उपमुख्यमंत्री कुणी व्हायचं ठरवलं खाते वाटप पूर्ण केलं हॉटेल आणि सगळे हेलिकॉप्टर बुक केले आणि दुसऱ्या दिवशी आपण बघितलं असाल जवळ जवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस जागा या युतीच्या आल्या आणि महाविकास आघाडीचा भ्रमनिराश झाला म्हणून ज्या पद्धतीनं लाडक्या बहिणीने आम्हाला सहकार्य केलं ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी सहकार्य केलं आणि सत्तेत जाण्याचा उद्देश जो अजितदासाचा होता की केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची सत्ता आहे आपली राज्यामध्ये जर ही सत्ता आली तर डबल इंजिनमुळे सत्तेचा आणि सत्तेमधून या राज्याचा विकास होईल ही एकच भावना घेऊन आम्ही सत्तेमध्ये गेलो आणि सर्व समाजाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना आपल्याला सर्वांना आम्ही आव्हान केलं आहे की तुम्हा सर्वांचं हित करणं तुमच्या सर्वांचं संरक्षण करण्याचं काम अजितदादा पवारांच्या नेतृत्वानी पण निश्चित होईल एवढा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो म्हणून आता ऑक्टोबर नंतर किंवा ऑक्टोबरपर्यंत काल राज्य निवडणूक का आयोगानं स्पष्ट केलेलं आहे के की आता दिवाळीनंतर तीन टप्प्यात आम्ही निवडणुका घेणार आहोत आता आपल्या महानगरपालिका जिल्हा परिषदा पंचायत समित्या नगरपालिकेच्या निवडणुका सुरू होतील मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही युती म्हणून लढू ज्या ठिकाणी युती म्हणून आमचं जमणार नाही त्यावेळेला आम्ही वेगवेगळे लढू तिन्ही पक्ष एकमेकावर टीका करणार नाहीत परंतु युतीचा झेंडा कसा लागेल असं आपण प्रयत्न करू मी तुम्हाला आज विनंती करणार आहे आज वर्धापन दिन संपल्यानंतर आज आपण शपथ घेऊन जाऊया आपण संकल्प करूया येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये एक नंबरचा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहील अशा प्रकारची शपथ घेऊन आपण कामाला लागूया त्यासाठी आपल्याला घराघरात गेलं पाहिजे आपल्या युती युतीच्या ज्या योजना असतील त्या सगळ्या योजना गोरगरीबांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत गोर गरीब आणि सामान्य माणसाचं हित हे लक्षात घेऊनच आपल्याला पक्ष वाढवावं वा लागेल त्याशिवाय पक्ष वाढणार नाही दुसरे काम आपल्याला करावं लागेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सदस्याची नोंदणी आता सुरू आहे मी आपल्याला अभिमानानं सांगेन की या वेळेला एक कोटी सदस्याची नोंदणी कोणत्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्य कार्यकर्त्यांनी करावी अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो येणाऱ्या या सगळ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचा काँग्रेसचा झेंडा आपण सरकारी फडकवण्यासाठी रात्रीचा दिवस करा हाडाची काढ करा रक्ताचं पाणी करा आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये अजितदादांची मान कशी उंचावेल या राज्याचं मुख्यमंत्री जर अजितदादाना करायचं असेल तर या सर्व निवडणुकांमध्ये आपल्याला एक नंबर लावला पाहिजे अशा प्रकारची विनंती मी या निमित्ताने करतो आणि रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र अशाच नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा